श्री संत रुपलाल महाराज यांच्या पालखीचे बावनबीरमध्ये उत्साहात स्वागत. बावनबीर प्रतिनिधी अशोक आकोटकार. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर भक्ती आणि श्रद्धेचे प्रतीक असलेल्या श्री संत रुपलाल महाराज यांच्या पालखीचे आज बावनबीर गावात आगमन झाले. या पावन प्रसंगानिमित्त गावात मोठा उत्साह आणि भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. पालखीचा शुभारंभ प्रकाश कालपांडे आणि विजय कालपांडे यांच्या शेतासमोरून पारंपरिक वाद्यांच्या गजरात करण्यात आला. पालखी मार्गावर ठिकठिकाणी रांगोळ्यांचे सुंदर सजावट, फुलांची आरास आणि भक्तजनांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हालेला दिसून आला. गावात प्रवेश करताच भाविकांनी "जय संत रुपलाल महाराज की जय" च्या जयघोषात आणि पुष्पवृष्टीत महाराजांच्या पालखीचे जल्लोषात स्वागत केले. गावातील महिलांनी फुगड्या खेळत तर तरुण मंडळींनी ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक पोशाखात सहभाग घेतला. या धार्मिक सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी गावातील नागरिक, युवक मंडळे आणि पालखी समिती यांनी विशेष परिश्रम घेतले. संपूर्ण गावाने एकत्र येऊन आपुलकीने हा सोहळा अधिक मंगलमय केला. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.